त्याच्यामध्ये अॅफिडिट केलं कोल्यांनी केलं आमच्या बावकीने केलं म्हणजे अशोक मी सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की याची टाकली हे म्हणला की दादांनी ह्याला त्यांना मंत्र मंत्रिमंडळात घ्यायला नको होतं दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती आपलं काही आता जमणार नाही त्याच्या डाव्यान उजव्या त्याला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं मला घरी आले आल्या आमदारांनी सांगितलं असा असा अशोक म्हणत होता आणि नंतर तो तिकडे गेला त्याला दाखवले गाज त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री आता <laughs> पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला अरे पट्ट्या तू आमदारच कसा होतो ते बघतो मंत्री होत ना अजित पवार मनावर घेतलं तर मी मतदारांना मी आमदार होऊन दिला नाही आता मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो काही तसंच बघतो मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं